निवडणुकीच्या काळामध्ये कुणीतरी म्हणत असतं की इंग्रजीत का नाही बोलला, इंग्रजीत बोलायला लागतं असं नाही. आणि एकदा का माईक हातात आला तर निलेशजी मराठीमध्ये काय बोलते याचा भरोसा नाही. खरं सांगायचं म्हणजे निलेश LokSabha त आल्याच्या नंतर मला काळजी एकाच गोष्टीची आहे की जे आमचे सभासद आहेत ते सगळे जुने सभासद आहेत, त्यांना पार्लमेंटमधले सगळेजण नक्की विचारतील की हा कोण गजे या ठिकाणी आणला, हा खासदार. आणि तिथं भाषण करायला त्यांना मी सांगितलं तिथं मराठीतसुद्धा बोलता येतं. निवडणुकीच्या काळामध्ये कुणीतरी म्हणत असतं की इंग्रजीत का नाही बोलला, इंग्रजीत बोलायला लागतं असं नाही, तुम्ही हिंदीत बोलू शकता, तुम्ही मातृभाषेत बोलू शकता, मराठीमध्ये बोलू शकता. आणि एकदा का माईक हातात आला तर निलेशजी मराठीमध्ये काय बोलते याचा भरोसा नाही आणि त्याच्याबद्दल काही कमतरता पडणार नाही.